स्वागत आहे. आज आपण बनवूया कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा लसूण आणि कोथिंबीर मिरची याची पेस्ट घेतली, अर्धा चमचा हळद आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला आहे. तर आत आणि पेलावर पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यासाठी हे पीठ पिठाचं मिश्रण करूया. आता कोथिंबीर वडी करण्यासाठी आपण हे मिश्रण तयार करूया. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे ते टाकलं. त्याच्यानंतर ही कोथिंबीर घालूया, धने पावडर, तीळ, मीठ घालूया थोडंसं, हे गरम मसाल्याची पावडर, हिरवी मिरची, हे मिश्रण सगळं तयार मिक्स करायचं याच्यामध्ये. असं चांगलं बॅटर बनवायचं पातळसर. मीठ पण याच्यात थोडंसंच घालायचं, मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे कारण कोथिंबीर वडीला जास्त मीठ लागत नाही. हे असं चांगलं बेसन असं बेसन कोथिंबीर एकजीव करून घ्यायची, थोडं थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये. शक्यतो या हातानेच हलवायचं म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होतं. असं चांगलं मिश्रण तयार झालं की वडी पण चांगली होते. हे कोथिंबीर वडीचं बॅटर तयार झालेलं आहे, ते जरा असं हलवून घ्यायचं आणि मी गॅस करूया. त्याच्या एक असं भांडं थोडंसं पाणी गरम करायचं आणि आता हे जे कोथिंबीर वडीचं बॅटर केलेलं आहे ते असं एका टीनमध्ये ठेवून द्यायचं आणि एक दहा मिनटं याला चांगली वाफ येऊन द्यायची. गॅस आता बंद करूया आपण आणि बघूया कोथिंबीर वडी शिजली का. हां, बघा किती सुंदर बॅटर शिजलेलं आहे. ते आता आपण खाली घेऊया. आता एक कोथिंबीर वडीचं बॅटर जे केलं होतं ते वाफवून घेतले आपण. आता याच्या वड्या करायच्या, हे गरम असतानाच वड्या करायच्या, अशा कट करायच्या, वड्या करायच्या. थांब थांब.
आणि थोडा वेळ पाच मिनिट थंड होऊन द्यायचं आणि थंड झाल्यानंतर ते तळून घेऊया आपण. कापून घेतलेले आपण. तुम्हाला जसं शेप हवा असेल तसं तुम्ही करू शकता. असे चौकोनी करू शकता, असे त्रिकोण करू शकता. फ्राय करून घेऊ घेऊया. आता हे तुम्ही तुम्हाला फ्राय करायचे असेल तर फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता किंवा असेही तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते. आता आपण गॅस चालू करूया. हे पॅन ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण तेल ओतूया आणि या कोथिंबीर वडी आपण फ्राय करून घेऊया. याला काही तेल जास्त लागत नाही, थोडंसं तेल लागतं. तेल तापले का असं बघायचं, थोडंसं टाकून. चांगलं तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक कोथिंबीर वडी याच्यामध्ये डीप फ्राय करूया. अशा चांगल्या दोन्ही साईडून यांना फ्राय करून घ्यायचा, म्हणजे अगदी खुसखुशीत होतात. चांगले फ्राय झालेले आहेत, आपण डिशमध्ये काढून घेऊया. झाले आहे आपले आता कोथिंबीर वडी. हे मी तुम्हाला एक टिप सांगते की तीळ असे याच्यामध्ये टाकले तर तेलात जळून जातात, तर तीळ थोडेसे भाजायचे, ड्राय करायचे आणि याचे कोथिंबीर वडी तयार केल्यानंतर वरून टाकायचे. हे बघा किती छान त्याला बसलेलं आहे, दिसायला पण छान दिसतंय. तर ही कोथिंबीर वडी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच मी तुम्हाला नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ दाखवत जाईन. सपोर्ट करा. धन्यवाद.